उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महाराष्ट्र युवासेना उपसचिव मनिषा वाघमारे लढवणार धाराशिव जिल्हा परिषदेची निवडणूक. कसबे तडवळे, तालुका जिल्हा धाराशिव. युवासेना उपसचिव, महाराष्ट्र राज्य मनीषा वाघमारे धाराशिव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरणार असून निवडणूक लढण्याची तयारी करत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या युवासेनेच्या उपसचिव म्हणून मनीषा वाघमारे यांची धाराशिव जिल्ह्यात व राज्यात आणि देशात ओळख आहे. धाराशिव जिल्ह्यात व राज्यात कोरोना संकट काळात व पूरपरिस्थिती काळात पूरग्रस्तांच्या मदतीला जाऊन गोरगरिबांपर्यंत मोठ्या प्रमाणात मदत पोहोचवली. कौशल्य विकास योजनेच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगारांना प्रशिक्षित करून नोकर भरती मेळावा घेऊन जिल्ह्यातील व राज्यातील हजारो तरुण तरुणी यांना पुणे, मुंबई येथे नोकरी मिळवून दिली. युवा सेनेच्या माध्यमातून जिल्ह्यात व राज्यात खेडोपाडी युवकांचे संघटन वाढवण्याचं काम केलं आहे. सुशिक्षित युवकांची व युवतींची मोठी फळी सोबत असून सामाजिक बांधिलकी असलेलं सुशिक्षित युवा नेतृत्व घडावं यासाठी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा वाढल्या असून सर्वसामान्य जनतेच्या जनरेठ्यामुळं पक्षप्रमुख व लोकप्रतिनिधी नेते यांचं मार्गदर्शन धाराशिव जिल्हा परिषद निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे.